उत्तर मनाचा वेद घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राइब करा स्टार सिटी वन पिंपरी चिंचवड पोलिसांची कारवाई दोन गावठी पिस्टल व दोन जीवन काडतुसे जप्त पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने कारवाई करत अवैध शस्त्र विक्रीसाठी आलेल्या सोरज राजू ग्राम वयवर्षी वीस या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला मोशी प्राधिकरण परिसरातून अटक केली आहे त्याच्याकडून एक पॉईंट दोन लाख किमतीची दोन देशी बनावटीची पिस्टल व दोन जीवन कारतूसे जप्त करण्यात आली आहे आरोपीविरुद्ध एम आय डी सी बोसरी पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे या यशस्वी कारवाईत पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील अधिकारी दत्ता गुळीक व त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यांनी ही कारवाई करण्यात आली आहे या वर्षी आतापर्यंत सोळा पिस्टल व बेचाळीस जिवंत कारतूसे जप्त करण्यात आली आहे या संदर्भातील अधिक माहिती अशी काही मा गुन्हेगार जे आहेत जे कोण कोणा शस्त्रीचे बाळक विक्री करता यांच्यावर आम्हाला बारकाईने लक्ष ठेवण्यास सांगितलेले होते आणि त्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई करण्यास सांगितले होते अशेच आमच्या माहिती काढत असताना गो आमच्या पथकातील आमच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथकातील पोलीस अंमलदार गणेश सावंत यांना गोपनीय बातमी मिळाली एकोणतीस तारखेला रात्री की एक सरयत गुन्हेगार हा मुशी परिसरात काही अवैध शस्त्र विक्री करता येणार आहे त्यावर आमच्या पथकातील ए पी ए गुईंग आणि सावंत आणि विनोदवीर देवकर अशा आमच्या पथकाने मुशी या परिसरात जाऊन त्या इन्फॉर्मेशन प्रमाणे शोध घेतला असता सुरज सूरज राजू गिराम हा सरयत गुन्हेगार त्या ठिकाणी मिळून आला संशयितरित्या त्याला त्या त्याची झडती घेतली असता त्याकडे दोन त् पिस्तल देशी बनावटीचे पिस्तल आणि दोन राऊंड मिळून आले त्यावर आम्हाला त्याच्या चौकशीमध्ये असं कळालं की सदरचा हिस्सा मा काही विक्री करता तिथे आहे तर त्यावर आम्ही त्याच्यावर तुला ताब्यात घेऊन त्याच्यावर एम आय डीचे बोस्ती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून त्याबाबत अधिक तपास करीत आहोत की जे सदरचे वेपन आणलेले जे आहे ते हे कुठून आणलेले आहेत कशा कशाकरता आणलेले आहेत त्याबाबतची आम्ही अधिक तपास करीत आहोत सध्या काय कलम लावण्यात आलेली आहे त्याच्यात बाबा भारतीय भारतीय अत्या त्या तीन आणि पंचवीस प्रमाणे तीन पाच पंचवीस प्रमाणे आम्ही जर गुन्हा दाखल केलेला आहे मयेरच्या भौसे यांना आणि त्या तो अधिक तपास करीत आहोत गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या या वर्षी आम्ही मागितलं पाच महिन्यामध्ये आम्ही जवळपास सोळा देशी बनवण्याची पिस्तल आणि जवळजवळ बेचाळीस राऊंड आम्ही हस्तगत केलेले आहेत आणि आम्ही जे कोणी असे आमच्या म्हणजे फक्त आहे की जे कोणी अवैध शस्त्र विक्री करेल किंवा बाळगतील असे सारे गुन्हेगार आमचं लक्ष बारकाईने आहे आणि आम्ही त्यांच्यावर कारवाई करीत राहतो खर तर अनधिकृतपणे हे जे शस्त्र बाळगतात ह्याचाच वापर रात्रीच्या वेळी जे आहे गुन्हेगार करत असतात तर पेट्रोलिंग मध्ये कुठं अजून पेट्रोलिंग वाढवण्याची शक्यता वाटते का तुम्हाला शहरामध्ये कारण नागरिक जे आहेत त्यात तणावात राहतात ते पेट्रोलिंग आमची चालूच असते आम्ही पेट्रोलिंग आमची सगळं दिवसाई आणि रात्री आमची सगळ्या गाड्या वगैरे आम आमच्या हो एकदम हो सगळ्या फिरत असतात पेट्रोलिंग चालूच असते आणि जशी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल त्यात इन्फॉर्मेशन आम्ही वर्कआउट करत असतो आम्ही